मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज नवीन ब्लॉगमध्ये. सर्व सर्वांना ओम नमो आदेश चिंतना श्री गुरुदत्त. आज आहे मला सुट्टी, तर मी लवकरच उठलो, लेट नाही उठलो. देवाच्या पाया पडलो, तुम्ही पण पडा. नंतर पप्पांच्या म्हटलं चला आता बसलोय नाश्ता करायला, चहा पिऊन तर झाली. तर नाश्ता बघू शकता काय आहे, वाटाणा बटाट्याची भाजी आणि चपाती. म्हटलं चला आता मी घेतो नाश्ता करायला, तुम्ही पण या नाश्ता करा. सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, चाललो आहे आता बाजारात आम्ही. उद्या आहे भोगी, म्हणून त्या सर्व मिक्स भाज्या घ्यायच्या आहेत, तर चाललो आहे आम्ही. तर चला सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आलो ब्लॉगमध्ये, चाललो आहे आता आम्ही भोगीची भाजी आणायला. <clears throat> मी आणि मम्मी आहे. इकडं इकडं सायकल चालत आहे, सायकल चालत आहे. मम्मी पण, अरे <clears throat> mummy पण आहे आणि मी पण आहे. चाललो आता भोगीची भाजी आणायला. तर चला सध्यापुरती कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आलोय भाजी घ्यायला. एवढी भाजी आहे,
नहीं चलेगा मुझे दे देना वापस. थोड़ा सा करेगा नहीं चलेगा, गिराक दिया मेरे को, नहीं चलेगा तो कभी भी आना, मैं दे दूंगा.
केवढे भाजी आहे बघा.
क्या क्या दूध दीदी?
हे काय काय भाजी तुला?
या ना, काय काय
मार्केटमध्ये गर्दी बघा.
चालीस
गाजर आहे, गाजर. तुला काय काय घ्यायचंय?
बीस छुट्टे द्या ना मामा, अशात द्या ना बीस. बघा रिक्वेस्ट आहे
मी घेते भाज्या.
वीसचे करून देतो ते. हा
संक्रांतीची गर्दी बघा, पूर्ण बाजारात गर्दी.
चला राहू जास्त टाकू याचे. गाजर काढा. वाटाणे किती?
वाटाणे कितीचे घेते?
नाही चालेल तर द्या द्या मला मामा वीस
अर्धा द्या, अर्धा.
चला वाटाणा भारी आहे, गाजर भारी आहे, फ्लावर भारी आहे, वाटाणा भारी आहे, गाजर भारी आहे, फ्लावर भारी आहे. अ वाटाणा आहे, गाजर आहे, फ्लावर आहे, वाटाणा आहे, गाजर आहे, फ्लावर आहे.
इकडं पण भाजी आहे, सर्व इकडं भाजीच भाजी.
डॉन दुर्गेश भैया क्लब से छुट्टा लेके आता है, छुट्टा खाली भेजा ना उनके लगा मैं.
हे किती येते?
हे हे पण अर्धा विचार ना, विचार अर्धा ना.
हाँ, वीस ला अर्धा, चालीस रुपये किलो.
हा वीस ला द्या अर्धा.
चालीस रुपये किलो दीदी. हे क्या जास्त आहे, तोडू का? फ्लावर तीस रुपये पाव, पचास का आधा है दीदी.
किती झाले बाळा?
सर्व भाजीच भाजी. काय काय घेतलं तू?
एक दोन चार घेतल्या वस्तू.
चालीस आणि चालीस अस्सी रुपये झाले.
दुसरं काय नाही ना?
डॉन भाई छुट्टा लेके आना भाई, ना जाना दुर्गेश भैया किधर से.
पाचशे
दीदी तीस रुपये है क्या?
नाही नाही आत्ता देऊ. हा थांब थांब बघतो,
तीस रुपये दीजिए, मैं देता हूँ साढ़े चार सौ आपको.
थांब बघतो.
आहे का?
कुर्ते पण होतील हा, पकड जरा.
तेवढी भाजी आहे बघा, पूर्ण भाजीच भाजी आहे. आम्ही तर घेतले, सुट्टे देतोय आता. अजून भाजी आहे ना का एवढंच?
नाही घ्यायचं ना अजून, अजून काय घ्यायचं?
तिकडे जायला लागेल ना.
हा एक दोन हे घेवडी घ्यायची, घेवडी घेवडी बघते ना, घेवडा बघायला पाहिजे.
आईला इकडे टमाटेच जास्त दिसतात. टमाटे स्वस्त झाले वाटतं का इकडे? टमाटेच जास्त बोललो, टमाटे स्वस्ती झाली वाटतं, टमाटेच दिसतात सर्व इकडे.
घेवडा घेवडा घ्यायला पाहिजे.
वटाणा भारी आहे, गाजर भारी आहे, वटाणा भारी आहे, गाजर भारी आहे. ठीक आहे, अशी झाले तुमचे आणि हे वीस, शंभर, एक दोन तीन चार.
हा बरोबर.
चार चारशे वीस.
हां पकड. चल टमाटे घेते आता मम्मी. टमाटे बघा. हे का ना घेते, हे का घेते असं का?
ते चाळीस आहेत. हे वीस एक किलो घेते ते काय एवढीशे वीस रुपयाचे.
हं.
हे कढी बनवेल ना, बरं पडेल. काल नेलं आहे त्याच्यात. झाले
हे टमाटे, इकडे पण दुसरा भाजी आहे.
हे घे सुट्टी.
अंकलकडे आलो मटकी वगैरे घ्यायला.
हा यांचं काय
अंकल बघा
वीस का सगळं मीच दे. अजून वीस तर सगळं मी दे नको देऊ का.
एवढी भाजी आहे, हे मटकी काय काय.
नाही वीस एवढं तर नाही ना. हा
पतंग आले का त्यांच्याकडे?
काय माहिती. हा त्या काय पतंगी काय की झाले घ्यायची का नाही?
कितीचं गेलं ते?
अय्या दोन दोन दिले, माझं नाही ते मिक्स आहे माझ्या. तीस रुपया
पैसे करू.
मी घेतो.
पतंग बितंग आले त्यांच्याकडे छोट्यावाल्या.
असेल ना मला मोठे मोठे पतंग घेतो, बघू ना जाऊन.
हा आहे
काय घ्यायचं बघ.
एवढं काय काय
मटकी दिली आहे त्यांनी पंधरा.
बघा, संक्रांतीचं सामान.
एक घेऊ का दोन घेऊ? एक एक पतंग एक बस झाली ना, एक घे
काय एक बाद झालं, एवढं काय करायचे? आणि मांजा नाही का छोटा?
देवाकडे ठेवायला. तिकडे नाही येतात ना
मांजा पण नाही का छोटा?
कुठला लालवाला तू ना?
हा मांजा नाही छोटा. मांजा वगैरे नाही का छोटा? ते फिरकी असते बघ छोटीची, कुठे आहे?
मी काय बोलते फक्त हे तिळगुळ पण घेऊ ना.
हा घेऊन घे,
हा कुठलं घेऊ? मोठं पाकिट घेऊ का?
घे मोठंच घे.
हे कसं आहे पाकिट?
हे कितीला आहे रे मोठं?
चाळीस रुपयाला आहे.
हा ते एक दे.
हे घे.
अगरबत्ती हीच आहे
हा ते काय काय
किती बारीक आहे.
बघा.
हा दे त्यातले तीन दे. कसं झालं मोठं बारीक? चाळीस ना?
हम्म.
थांब, पैसे आहेत माझ्याकडे.
आणि <coughs> बघू ना ते ते
पतंग दोन घेते, एक मंदिरात ठेवू आणि एक इथे ठेवू.
हा
हे दोन दे.
शंभर रुपयाला दोन.
तिळगुळ एवढं काय काय
एवढं घट्ट बसले.
पॅकिंग आहे ना तसं केलं.
हा दोन दे, दोन दे, दोन द्या काय तर. हां अरे यावेळेस चांगले वेगळे आहेत, वेगळे आहेत. पहिले चौकन होते ना. कसे आहेत?
आणि ते फिरकी बोलला ना तू, हाय बोलतो ना छोटी.
फिरकी बघू दे. देवाकडे ठेवायला. देवाकडे ठेवायला. हा मंदिरात वगैरे
अंकल बघा, अंकल मोबाईलमध्ये. अंकल हे बघ कोणते घ्यायचे.
त्याचे छोटे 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 सगळं असतं आता काय देवाचं. आम्ही पण गेल्या वर्षीच बघितलंय.
मागच्या वर्षीपासून बघतोय आम्ही पण.
जी मोठी होती पतंग, आता एकदम छोटी. जाऊ दे आता, आहे एवढं करतो देवाचं तेवढं करायला काय आपल्याला आहे? हा पुढे एवढं
दिखाया ना आपका, जब भी मैं ले रहा था ना वही दिखा रहा था, आपका ध्यान नहीं था. <clears throat> ये क्या दिखा दिया ना सब मटकी वगैरह. हाय बोलो हाय. हाँ काय आलं?
त्याचा डब्या ह्याच्यात होते बघ, पडला.
पतंग घेतली, छोटासा मांजा पण घेतलाय, छोटे पतंग.
दोन पतंग. हा, मग पिशवी टाकाल ते.
भारी आहे ना ते?
बरं, छोटे बरे आहेत. नंतर का हम्म.
छोटंच पाहिजे होतं ते.
अजून काय घ्यायचं का आपल्याला?
तू बघ अजून काय पाहिजे, मला काय माहिती. हे काय आहे?
अरे छोटे, एकदम छोटे चालेल.
ते कुठे घालणार?
कुठे फोटो, छोटे फोटो असतात त्यांचे ते.
नको.
हे बघ, हे बघ किती त्याचे
छोटे छोटे हार आहेत,
छोट्या मूर्त्यांचे ते.
राहू दे.
आपलं एवढं मोठं
अहो, ती तेलाची बाटली कशी आहे?
हे काय
पतंगच आहे ना?
मोठे आहेत या.
ही मोठी आहे ना, एवढी होती पहिली.
हा मग हा कितीला आहे?
या कितीला आहेत रे पतंग? ही केवढी आलाय पतंग?
विचारावं लागेल दादाला.
ती जरा लय बारीक आहे ना, राहू दे ना तो, है ना?
ते खूप छोट्या वाटतात, थोडी मोठी ठीक असते.
लय छोटी आहे ना ती. बघ रे विचार.
हे विचार ना.
त्या अगरबत्तीच आहे का?
हा
काय आहे?
नारळ आहे तो.
नाही रे,
हा तर मग हीच दे, मोठेच दे,
ते ठेव. हा फिरक्या फिरक्या राहू दे ना.
ते एकदम छोटे. आणि मग फिरक्या पण मोठ्याच असतील का?
मग फिरक्या पण मोठे घ्यायला पाहिजे. विचारा पाहिजे का डबल डबल
मोठे मोठे पतंग किती मोठे, ते एकदम छोट्या होत्या.
हे लय बारीक होतं ना.
काय छोटे आहेत, ती मोठी आहे.
हे बघ, एक जरा मोठ अजून घेतलं ते बघ, हे घेतलंय.
हे बघ या दे दोन मोठ्या. आणि फिरकी पण आहे का मोठी?
टोपली दे ना एक
मग फिरकी पण मोठ्याच दाखव.
टोपला आण.
लाडू बघ, लाडू बघा, लाडू, तिळाचे लाडू.
तू गेला टोपली दे.
<coughs> मम्मी हा नारळ आहे माझ्या मते.
नाही मला नाही कळलं बघ.
अरे नारळ वाटतो तो, बघ विचार.
अगरबत्ती लावायचं आहे का नारळ आहे?
अगरबत्ती स्टँड पण असू शकतो.
हे हे बघ, हे ठेवून दे, पकड पहिला हातात. हे हे हातात घे बघ, हे तुला दिला का?
ते रिटर्न कर,
तर मी हे घेते आणि तुम्हाला पतंग काढून दे. आणि फिरकी पण थोडी मोठी दे आता. हा ही दे.
मोठ्याच दाखव मग.
हा आहे का काढायला जागा? हा हा ना, कुठे तरी काढायला पण जागा.
थांब, तो काढेल नाही तर उगाच फाड. आणि हे काय रे, नारळ आहे?
नाही हो, दूध दूध ठेवायचं त्याच्यात.
धूप ठेवायचं याच्यात.
कसं काय ह्याच्यात?
अच्छा
आई शपथ. हा हे बघ, दे मला.
भारी. कितीला आहे?
हे कितीला आहे रे?
धूप ठेवायचं, मला वाटलं नारळ आहे.
सगळं दे.
बरं आहे ना तू?
अरे बाबा,
शंभर रुपये लाकडाचं आहे ना.
पाहिजे तुला?
नंतर घेऊ, जाऊ दे. त्या दिवशी त्या दिवशी घेऊ.
राहू दे मग, ठेव मग.
आहे ना आता, हे बघ आहे दोन चार आहेत, भरपूर आहेत. दिले आता ही काढ. हा बघ, हा मांजा बघा.
हा मग तो मोठा वाटतो ना, बघ ना <clears throat> हा अरे दुसरा कलर दिला याने मांजाचा.
बाबूने मांजा आणलं किती चाळीस रुपयाला. हे बघा किती चार का
मोठा मांजाचा कुठे गेला पॅकेट? ठेवलं का त्याने?
हा बघ, कुठलं घेऊ?
हां
लाल घेऊ?
ऑरेंज नाही का?
ऑरेंज नाही, हे ऑरेंज आहे, लालच आहेत का सगळे?
लालच ठीक आहे, लालच घे ना तो जाम.
हे ऐकलं का? लाल घेते रे,
हां लालवालाच घे. हा बघ इथे, हा बघ.
जागात कुठून काढायचं? नको, हा घेऊ का? तोच एकच घेऊ का?
हा हे गुलाबी घेतला तू, गुलाबी आहे तो, लाल आहे.
हा कुठला आहे? हा गुलाबी आहे.
हा आणि हा पण, हा पण ठेव, तो पण ठेवून दे.
दे इकडे दे. थांब थांब मी घेते. हा गुलाबी आहे.
गुलाबी आहे तो.
लाल कसा दिसला तुला? हा हा बघ.
हा हा तो ठेव.
हा
हम्म मांजा बघा मांजा,
हे आम्ही लालवाला घेतले, ते काढून दे.
त्याला पण घाई घाई. मग तो काय करेल, इकडं तिकडं बघतो.
घेऊ का काढून?
<coughs> तू पाटली बिटली काय करशील?
मी काय म्हणते बाई, चकचकी. ए ऐकलं दादा, कुठे गेला?
कुठली
हे बाई, हे घेऊ का चकचकी? लाल कलरची घेऊ?
बघ, कुठली तुला आवडेल ती घे.
लालच घेते ना, मांजा लाल आहे ना.
हम्म तो पण तिकडंच आहे, बघू.
त्यातले लाल काढून दे, लाल काढ, लाल.
हे घे ना, लाल काढून दे ना.
हे बघा आम्ही हे घेतला कलर, तो ठेवून दिला. हे का देवाला हे करायचं तेवढ्यापुरतंच लागणार ना ते.
हे मोठे कसे जरा बघायला भारी वाटतात, ते एकदम छोटे होते ना.
हम्म अजून काय घ्यायचं असेल तर मग आता उद्या परवा येऊ.
कल देखोगे आप वीडियो में, कल कल देखो. हाँ कल दिखाएंगा मैं आपको.
त्यांना विचार ना कधी चालू झालं ते सगळं विचारून घे.
सांगितलं ते झालं, त्यांच्याशी बोल, त्यांना बघायचं होतं पण त्यांना बोललं उद्याच आहे.
सांगितलं
अंकल आपने चालू कभी किया था ये? क्या? कितना साल हो गया आपको?
हो गया मेरे को
कितना साल हुआ?
बीस साल हो गया।
बीस साल, बाप रे, बहुत हो गया.
काय बोला?
वीस वर्ष झाले त्यांना.
हा मग केव्हाचे ते लोक आताचे आहेत.
मग
त्यांची पोरं एक किती लहान होती तेव्हा, तर नातवंड झाली.
मग झालं का? काय घ्यायचं अजून?
आपलं झालं आता, लोक बस झालं.
इकडे पण हार आहेत छोटे छोटे.
ते आता आपण नंतर ना परवा उद्या बघूया.
हम्म
है तो पच्चीस साल से है
हा
हाँ ना,
इधर, पच्चीस तीस साल से हो, तीस साल हो गया। चने का धंधा था पहले, फिर कटधरने का डाला मैंने।
बाप रे बाप रे, बहुत साल हो गया फिर आपको. चलो
हा
अजून काय राहिलं नाही ना का?
असं काय दिसतच नाही मला इथं.
हं. नाही तर चल उद्या बघू परत.
काय धूप बीप मग तेच उद्या उद्या गर्दी नको व्हायला.
आता तर काय नाही आठवत, बघू.
हम्म.
वीस रुपये.
किती झाले?
ऐंशी ऐंशी हे सत्तर रुपयेच आहेत ना माझ्याकडे.
हं.
दिल्या का?
हा थांबा.
हा चाल
चला झालं घेऊन आता.
याचं टाकू,
हा मग काय
लय वजन होईल तुला.
नाही, थांब एक पकड ना. चलो अंकल, चलो कंटिन्यू राहा. मम्मी आता तीळ घेते.
नहीं नहीं, हाँ है क्या और किधर है? तीळ सब.
तीळ पाहिजे ना तुला?
हाँ हाँ ठीक है, दो ले रहे ऐसे बोल रहे. ये देखो है ना,
तीळ घेते मम्मी.
और जीरा
वा, ए यज्ञेशची आवडती गोष्ट बघ.
ही गोळी पाहिजे तुला?
यज्ञेशची आवडती गोळी. मला नाही, त्याला त्याला आवडतं.
सुट्टे पैसे नाही ना.
काय काय बघ इथे बॉडी शॉप पण आहे वाटतं.
लवंग हे पण आहे ना.
हे काय बॉडी शॉप आहे का? हे काय बॉडी शॉप आहे का?
कुठली हो? कुठे बडीशेप?
मला वाटलं बॉडी शॉप आहे. हे हे काय
बडीशेप आहे ती मिक्स बडीशेप असते बघ, कुठे ती?
मिक्स किधर आहे?
यही है ना? नहीं नहीं नहीं, कौन सा है
हे मिक्स आहे सर्व.
ये? ऐसा का लग रहा है काला काला.
मग त्यापेक्षा साधी तुला कुठली घ्यायची ती बघ, नाही तर नंतर बघ. चल राहू दे, चल ते घे पहिले, ते घे.
हाँ हाँ
मग मला पण जायचंय परत बत्ती लावायला.
नहीं नहीं, देखो ये ले, कितना लिया? चार. हाँ
हां
चार.
मी जाम खरेदी करते सर्व आलं कर, भारीच आहे आपल्याला काय. काय काय झालं का?
हम्म हो गया ना पाँच पूरा नहीं सात लवंग चालू हो गया ना, पाँच हो गया ना.
चलो बघा मम्मी आणि मी चाललोय घरी. आलो, भाज्या तर घेतल्या. गाडी काय माहीत कोणाची आहे, कोणाची आहे काय माहीत. चला कंटिन्यू. आलो घरात, बघू शकता भाज्या बिज्या घेऊन आलोय भरपूर.
तरी या टायमाला बरं आहे एवढा तरी पहिला वीस रुपये वीस रुपये पाव होता ना मागे.
मम्मी येत आहेत अजून.
हा मीटिंगचे पैसे किती भेटले?
आता मम्मी येते, तर चला सध्यापुरते कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
तीनशे तीनशे मीटिंगला गेलेला.
मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग पूर्ण झालेला आहे, तर तो तुम्ही जाऊन बघा. जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पण माझं चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये नव्याने, तोपर्यंत बाय बाय.